हा जो नंबर दिसतोय ना, याच्यावर फक्त मेसेज करा. त्यावर तुम्हाला एक लिंक येऊन जाईल, त्या लिंकवर ॲड होऊन जा. आणि जर तुम्हाला अनुभव शेअर करायचा असेल तर रात्री नऊ ते दहा या वेळेत फक्त तुम्ही याच्यावर अनुभव शेअर करू शकतात. श्री स्वामी समर्थ.
हॅलो.
हां, बोला ताई.
हां, श्री स्वामी समर्थ म्हणला.
श्री स्वामी समर्थ.
बरेच दिवस झाले अनुभव शेअर करायचा मला ताई.
हां, हां. बोला ना ताई.
दीड वर्ष झाले ते मी अनुभव सांगितलं तुम्हाला.
बरं, इतके दिवस झाले?
हो ना.
अरे बापरे! अनुभवच आले नाही का तुम्हाला मग?
आता लई आले अनुभव,
हां, हां, हां.
लई एवढे आले दीड वर्षात भरपूर लगे.
हो.
मी नाही का मागं सांगितलं, म्हणजे मागच्या वर्षी सांगितलं माझा मुलगा वारला, बड्डेच्या आदल्या दिवशी त्या दहावा आला होता.
त्याचं काय झालेलं?
तुम्हाला सांगितलं होतं मी माझा मुलगा वारला मनुष्याने.
अच्छा, आता ना आठवत नाही बरं का ताई मला.
नाही का, त्यांनी स्वतःच हे घेतलं हातानं.
हं, हं. अरे, अरे, अरे! हां, हां.
हा, तर मग नंतर मी सेवेत आले.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, तर मग तिथून पुढं सेवेत आले मग.
बापरे!
हां,
हं, हं.
मग दादाकडे गेलो होतो, प्रदीप दादाकडे सेवा घेतली होती मोठ्या मुलासाठी जॉबसाठी.
अच्छा, अच्छा. हां, हां. बरं, बरं. हां, हां.
हां, सेवा केली आणि जॉब बी लागला त्याला गव्हर्मेंट.
हां. अरे गव्हर्नमेंट?
हां,
कशात लागला ताई?
ते का गव्हर्मेंट इंजिनियर नसते ते असं घरकुलं ते ते असं.
हां. हो. अरे वाह! काय शिकलाय तो?
आणि ते नाही का बी एस सी ॲग्री केली ते ना, आणखीन असे हे पण दिले त्यांनी.
कोर्स. हां.
हा हा, त्याच्यात लागला तो चार महिन्यातच लागला तो, साडेतीन महिन्याची दिली दादा सेवा, चार पाच महिने लागले समजा आपल्याला.
हं. हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हम्म. आणि मग आता नंतर माझं हे मुलगा वारला म्हणून म्हणून असं डोक्यात घेऊन घेऊन थोडं डोकं दुखत होतं लई.
बरोबर ना ताई. दोनच मुलं का तुम्हाला?
हा, दोनच होते.
आई गं! हं.
एक एकवीस एकवीस वर्षाच्या नंतर केलं त्यांनी.
अरे, अरे, अरे! शिकलेला होता का ताई व्यवस्थित?
हां, बारावीला होता ना.
बाई गं! काय झालं होतं एवढं?
बारा बारावी केली होती त्यांनी, बारावी झाली त्याच्यावर त्यांनी.
मग त्याला काय प्रॉब्लेम आला बरं एवढा?
काय माहित त्यांनी काही सांगितलंच नाही ताई.
जाऊ दे, नका आठवणी करू त्या आता. त्याचं तेवढंच स्वामींनी ठेवलं असेल.
आज बराबर दोन वर्ष झाली, आज दोन वर्ष झाली बराबर सतरा तारखेला.
रडू नका ताई. हे बघा, त्याचं तेवढंच प्रारब्धाचे हे असेल भोग, तेवढं त्याने हे केलं. तुम्ही नका दुःख करू.
मग मला कणी असं रडून रडून डोळ्यानं दिसतच नव्हतं.
अरे, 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 अरे! हं.
एके डोळ्याला लई प्रॉब्लेम झालता डोळ्याला.
हं.
मग एवढे दवाखाने केले, एवढे दवाखाने केले, फरकच नाही पडला.
हं.
जालना, औरंगाबाद सगळीकडे नेलं ते एक.
अरे, अरे! हां, हां. अरे बापरे! हां. रडू नका, रडू नका ताई, रडू नका.
नाही नाही नाही.
आहे ना एक मुलगा, त्याच्याकडे नीट लक्ष द्या.
मग काय झालं,
हां. रडू नका, रडू नका ताई. हं.
मी महाराजाची लई सेवा केली, एवढी सेवा केली महाराजाची, पण मग इलाजच आहे ना कुठं डोक्याचा.
हं. हां, हां. हं. बरोबर आहे.
माझ्या डोक्यात गाठ सांगितली,
अरे, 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 अरे! बापरे! बघा. शांत व्हा, शांत व्हा ताई.
गाठ सांगितली म्हणे, एम आर आय ते केला, गाठ सांगितली म्हणे ऑपरेशन करावं लागेल म्हणे, पण गॅरंटी नाही देत म्हणे ऑपरेशन सक्सेस होईल म्हणे.
हं, हं, हं. हां, हां. अरे, अरे, अरे! हां, हां.
एवढी सेवा केली, घरी आले. मग घरी आले महाराजांना म्हणलं तुम्ही खरं जरा असले ना तर खरंच मला अनुभव द्या म्हणलं, माझं ऑपरेशन सक्सेस होऊन द्या म्हणलं.
हं. हां. हो, हो.
मला प्रत्येक एवढे हॉस्पिटल केले तरी सगळ्यामध्ये सांगितलं की गॅरंटी नाही देणार आम्ही,
हां, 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 हां.
आणि यांना कमीत कमी नऊ दहा दिवस तरी आयुष्य लागेल म्हणे, आयुष्य ठेवावं लागेल म्हणे, माझी तब्येत थोडी जाड आहे ना
हां, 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 हां.
त्याच्यामुळं आयुष्य ठेवावं लागेल म्हणे. मग मी काय केलं, चतुर्थीच्या दिवशी मला ॲडमिट केलं ऑपरेशनला.
हं, हं.
चतुर्थीच्या दिवशी
हां, हां, हां.
चतुर्थी दिवशी ॲडमिट केलं मी, तरी चतुर्थी धरली त्या दिवशी पण.
हं, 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 हं. बापरे! हं.
मग ऑपरेशनला जाताना काय केलं मी, महाराजाची उदी माझी जीभेवर ठेवली,
हं. हं.
अक्कलकोटची आणलेली.
हां, हां.
ऑपरेशनला जायच्या टायमाला मी घरून तारक मंत्रच पाणी ते करून नेलं होतं.
रडू नका ना ताई तुम्ही. किती दुःख करत बसाल. त्याच्यानेच तुमची तब्येत जास्त खराब होते.
तारक मंत्रच पाणी मी घरून करून नेलं होतं बाटलीमध्ये, आणि उदी नेली होती.
हां, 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 हां.
मग ऑपरेशनला जायच्या टायमाला मी माझ्या जिभेवर उदी ठेवली महाराजाची, माझ्या गळ्याला पण लावली.
हां.
हं
हां, हां, हां. बोला ताई.
मग उदी ठेवली जिभेवर महाराजाची आणि गळ्याला पण लावली.
हां. हां.
बेलाचे महाद्याच्या पिंडीवरलं बेल नेलं सोबत.
हां, हां.
माझं अकराला ऑपरेशन सुरू केलं.
हं, हं, हं.
अकराला ऑपरेशन सुरू केलं तर अडीच अडीच तीन वाजले माझं ऑपरेशन व्हायला.
अरे बापरे! हं, हं, हं.
अडीच तीन वाजले. मग मला डॉक्टरना सांगितलं त्यांना सात आठ दिवस तरी आयुष्यामध्ये ठेवावं लागेल, म्हणजे गॅरंटी देत नाही म्हणे आम्ही त्यांच्या वेळी.
अगं बाई!
पण ते मला दुसऱ्या दिवशी सकाळी सातलाच सुधीर आले ताई मी.
बापरे!
एवढं महाराजांना अनुभव दिला मला. बरं सुधीर आलेत, सग सगळं लगे सगळं क्लिअर झालं ताई, काहीच नाही लगे.
झालं व्यवस्थित सक्सेस झालं ना ताई ते ऑपरेशन? हं.
आणि ते झालं झालं मग आपरे सुधीर आले ना मी, सुधीर आले तर मला सारखं तेच निश्चंक होई रे मना निर्भय होई रे मना, तेच मी असं म्हणते जसं काही.
हं, हं. हां, हां. आई गं! हं, हं.
हां तेच म्हणते मी, तसे सुधीर आले मी.
हं.
हं. हं.
मला दहा दिवस सांगितले होते आयुष्यामध्ये, तर मला दो किती दीडच दिवस लागला फक्त आयुष्यामध्ये.
दीडच दिवस हां?
हा दीडच दिवस लागला फक्त.
बापरे!
दहा दिवस सांगितले होते मला.
हं.
मुलगा पण लागला.
आता तब्येत कशी आहे ताई तुमची?
आता लई मस्त तब्येत आहे लगे, इतकी मस्त. मला मी तुम्हाला
ताई पण असं रडू नका हे बघा. रडून काही होणार आहे का ताई? आता या मुलाची काळजी घ्या ना तुम्ही. हां, असं रडू नका ताई. मला पण वाईट वाटतं ना ते.
हा ना. आणि आता मग मी तुम्हाला सांगितलं होतं मला वाचता येत नाही ताई.
हां, हां, हां.
मला वाचताच येत नव्हतं. मला फक्त स्वामी चरित्राचे एवढे तीन अध्याय येत होते वाचता रोजचे बरं का. मला लई दिवसाचं पारायण करायचं होतं, लई दिवसाचं पारायण करायचं होतं मला.
अच्छा, अच्छा. हं.
मला दादांना पारायण करायचं सांगितले तीन बरं का. मी आता ऑपरेशन झाल्यावर बी गेलते दादाकडं.
हं. हां.
माझं ऑपरेशन झाल्यावर पण गेलते. मग दादानं मला कनी तीन पारायण करायचं सांगितले, पण मी म्हणलं मला वाचता येत नाही दादा बरं का.
हां, हां, हां.
ते म्हणले प्रयत्न करा म्हणे, प्रयत्न करायचं काम आहे. ताई मी आता हे दत्त जयंतीला बसले पारायणाला, मला एवढं पारायण वाचता आलं म्हणजे मला विच आ
हां. हं. काय म्हणता? अरे वाह! वाचता आला?
हो ना, मला इतका अनुभव आला तुम्हाला काय सांग.
<chuckles>
मला वाचता येत नाही तरी मी पारायण केलंय.
आणि तुम्ही किती शिकलेले आहे?
मी आहे दुसरी तिसरी शिकलेली.
तरी पण बघा ताई कमाल ना?
लईच कमाल लगी.
<chuckles> कौतुक आहे ताई पण.
इतकं फास्ट पारायण वाचून घेतलं माझ्याकडून महाराजांना.
आ, किती बरं वाटलं हो ताई असं.
आता मला सात पारायण करायची आहे ताई.
नाही होतील ताई, पण आता एक लक्षात ठेवा आजपासून बिलकुल रडायचं नाही. हां.
हो ना.
हां. काय करू शकतो सांगा?
मला एका वर्षात लईच अनुभव दिले मला महाराजांना.
मग.
मी म्हणलं होतं माझा मुलगा लागल्यावर दादाच्या मठात जाईन परत दर्शनाला, दादांनी सेवा दिली ती ना.
हां, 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 हां.
तर मी म्हणलं होतं पन्नास किलो गहू नेईन बरं का, आणि अकरा किलो साखर नेईन, पेढे हार नेईन.
हां, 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 हां.
मग मी लगेच माझा मुलगा लागला आणि लगेच गाडी करून गाडी घरची गाडी घेऊन गेलो, गहू नेले, साखर नेली अन्नदानासाठी.
हं. हां, हां. हां. हं. अरे वाह!
हम्म लई चांगलं झालं आता. फक्त एवढं एकच राहिलं आता मुलाचं लग्न करायचंय.
होणार ना ताई, आता एवढं छान जॉब आहे, सगळं आहे.
हो सगळे ते यांचा नंबरच लागत होता, ते ला उचलीतच नाही ताई.
कोण?
ते तुमचे अनुभव ऐकू राहिले मी, आत्ता येऊ राहिले ते अनुभव तुमच्यावाले अजित दादाचे.
हां, जे काय आहे ना ताई मेसेज करायचा.
कोणाला करायचा?
याच नंबरवर आता मी तुम्हाला अ, तुमचं फोनवर जे बोलणं चालू आहे सत्तर एकवीस सत्तर पासष्ट शून्य आठ.
नाही दादाचा नंबर घेतलाय मी.
ताई याच्यावर मेसेज केला की तुम्ही त्यांच्या ग्रुपला येऊन जाता.
असं आहे का?
हां.
बरं बरं.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हा ठेवू मग.
ताई.
हा श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.